श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रामध्ये काही निरीक्षणात्मक अनुभव. जर चुकीच्या दिशेने आपला दरवाजा म्हणा किंवा टेरेस किंवा पाण्याचा फ्लो जर उलट्या दिशेने असेल तर काय काय घडू शकते त्याचे आज आपण जिवंत उदाहरण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्याही घरात असे काही असेल तर आजच तोडगा करा. आणि हे काय मी माझ्या मनाने सांगत नाही आहे, हे आपलं ज्ञानदान भाग तीन मध्ये सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर नंबर एक, उत्तराभिमुख वास्तू. नवीन वास्तू वास्तुशास्त्राप्रमाणे ईशान्यास खूप मोकळी जागा सोडून बांधली, पण त्या मालकाने आपल्या नेतृत्वाच्या टेरेसवरील पाण्याच्या टाकीत पाणी त्याच्या पश्चिमेच्या वास्तूच्या टेरेसवरील वायव्य टाकीमधून पाईप अंधांतरी हवेतूनच घेतला. पश्चिमेच्या वास्तूचे यामुळे पूर्वेस वाढ होऊन त्या मालकाचा बसलेला धंदा भरभराटीस आला व पूर्वेच्या या नवीन वास्तूचे पश्चिमेस वाढ झाल्यामुळे त्या वास्तूत अशुभ घटना घडू लागल्या. त्याचा व्यवसाय घसरणीला आला. हवेतून पाईप घेतला तर त्याचे वास्तूचे विस्तारण होते. उत्तराभिमुख वास्तू दुकानाची पूर्व बंद, ईशान्येस धोब्याचे दुकान, ईशान्य कोपरा गोल, पश्चिम पूर्ण मोकळी, गेट उत्तरेचा ऋण भागात, प्रवेशद्वार उत्तरेच्या ऋण भागात गेटच्या डाव्या बाजूस. पत्नीचा अकाल मृत्यू. त्यानंतर घरमालकाचा एक मुलगा शिक्षण अर्धवट सोडून कुमारगी याचाही वडिलांनंतर मृत्यू, लगेच त्याच्या बहिणीचा मृत्यू. या वास्तूत शेवटी एका त्या मालकीच्या कन्या राहिली, ती कुमारगी. विशेष म्हणजे घरमालक अत्यंत धार्मिक व्यक्ती होती. या वास्तुदोषापुढे त्याच्या पूर्वकर्म दोषापुढेही अध्यात्म काय करू शकले नाही. अध्यात्माची तुलना करून वास्तुशास्त्राचे महत्त्व कमी करू नये. नंबर तीन, सुताची फॅक्टरी. ईशान्येला कट, पूर्वेस शौचालय. फॅक्टरी बंद पडली, तोटा सोसून विकावी लागली. ईशान्य कट केव्हाच भरभराटी होऊ देत नाही, मग ते घर असो किंवा कारखाना. वास्तू ईशान्येस प्रवेशद्वार, पण ब्रह्मस्थानी शौचालय, सांडपाण्याचे गटार. गृहस्वामी कायम आजारी, स्त्रिया देखील कायम आजारी. या घरात जी बाहेरील व्यक्ती भोजन करते तीही आजारी पडते. दक्षिणमुख सरहद्दीपासून बांधकाम पूर्ण, उत्तर अर्धा पश्चिम दुमजली बांधकाम, नेतृत्व भाग फक्त तळमजला मालकाकडे, बाकी सर्व भाग एकाच भाडेकरूकडे. मालक विपन्न अवस्थेत, भाडेकरू चाळीस वर्षापासून संपन्न अवस्थेत. अनेक अनेक बंगल्यांचा मालक, कारण उन्नतीचा पूर्व उत्तर दिशा भाडेकरूंच्या ताब्यात राहिल्या.
वास्तूच्या उत्तर वायव्येस पश्चिमेकडून पूर्वेकडे चढता पायऱ्यांचा जिना घरमालकाची स्थिती केव्हा सुधारत नाही. वास्तू दक्षिणेकडून उत्तरेकडे जिन्याच्या पायऱ्या उलटा चढाव, ईशान्यास पिलर घेऊन जिन्याची लँडिंग केले, पश्चिमेला मोठा हॉलमध्ये खड्डा. वास्तूच्या पायऱ्यांची निर्मिती झाल्याबरोबर घरमालकास पक्षाघात झाला व थोडक्यात महिन्यात तो वारला. नंतर ती वास्तू दुसऱ्याला विकली. ज्याने विकत घेतली तोही दोन महिन्यात वारला. पश्चिमेस खडगा व ईशान्येस जड करणे हे फार वास्तुदोष आहे. जर तुमच्याही घरामध्ये असं काही असेल तर आजच कसे आपल्याला वास्तुदोष निवारण करता येईल ते आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. तुमच्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला हे सुद्धा समजणार आहे की तुमच्या कोणत्या दिशेला स्वयंपाकघर आहे किंवा जिना कोणत्या दिशेला आहे किंवा हॉलचं हे कुठे आहे, सगळं समजेल. आणि जर चुकी तुमचं जर तसं नसेल, त्यात जर काही वास्तुदोष असतील तर त्यासाठी तोडगाही आपल्याकडे आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, ही माहिती मी माझ्या मनाने सांगत नाही आहे, ज्ञानदान भाग तीनमध्ये दिलेली आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्की वाचा. नंबर एक, दक्षिणमुख दरवाजाचे उंबऱ्याखाली चांदीचा पातळ पत्रा लावावा व जाड तांब्याची तार उंबऱ्याखाली ठेवावी. बहुतांश दोष निवारण होतात. उंबऱ्यापासूनची फ्लोअर आत उतरली असावी. नंबर दोन, मूळ पूर्व उत्तर बाजू जिना असेल तर नेतृत्व बाजू जड करता येईल तेवढी करणे, अर्थात वास्तुरचनेत बदल न होता. नंबर तीन, वास्तूत प्रवेश करताच समोर मोकळी भिंत दिसत असेल तर त्या ठिकाणी समोरच भिंतीवर गणेशाची तसबीर लावावी. नंबर चार, वास्तूवरील अतिदाबाची वीज वायर जात असेल तर त्याखाली एक चुना भरलेली प्लास्टिकची नळी एक इंच व्यासाचे दोन्ही कंपाऊंडवर दोन्ही कंपाऊंड भिंतीवर त्या वायरच्या दोन्ही बाजूस तीन फूट बाहेर राहील अशी कायमची लावून ठेवावी, त्यामुळे दोष निवारण होतील. नंबर पाच, दुकानात वास्तुदोष असेल तर यमकिलन यंत्र स्थापावे. नंबर सहा, शेजारी उंच इमारत असेल तर आपल्या वास्तूवर योग्य ठिकाणी बैवर्क आरसा त्या इमारतीचे प्रतिबिंब दिसेल असा लावावा. नंबर सात, दोन तिरक्या इमारती शेजारी शेजारी असतील तर त्यांच्यात कोडदावे होतात, तेव्हा दोघांच्या संमतीने मध्ये एक छोटे छोटे शेड बांधावे, त्यामुळे वास्तूत त्या इमारतीच्या बाजूस एक उंच झेंडा लावावा. नंबर आठ, समोर एखादी फॅक्टरी असेल, त्रासदायक वास्तू असेल तर त्या बाजूस कारंजा लावावा. वास्तूतील दोष निवारण करण्यासाठी सर्व मंगल वास्तू यंत्राची स्थापना करावी. त्यानंतर वास्तूवर अभिचार कर्मांचे निवारण करण्यासाठी कृत्यानाशक यंत्र स्थापावे.
त्यानंतर वास्तुदोष निवारणासाठी वास्तुदेवता यंत्र नेतृत्व कोनात पुरावे. त्यानंतर दुर्गा यंत्र एकशे आठ वेळा अभिमंत्रून प्रवेशद्वारावर लावावे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती युजफुल वाटली असेल, आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.